ॲपलनं डोनाल्ड ट्रम्प यांना मोठा झटका दिलाय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प भारतावर राग काढतायत, पण प्रत्यक्षात अमेरिकेत त्यांचं कोणी ऐकत नसल्याचं दिसतंय. सध्या डोनाल्ड ट्रम्प भारताच्या विरोधात आहे. सतत ते भारताविरोधी भूमिका घेत आहेत. भारतावर ते टॅरिफ लावून आर्थिक फटका देण्याचा प्रयत्न करतात. पण या सगळ्यामुळे त्यांनी घेतलेली भारताविरोधाची भूमिका अमेरिकेत अनेक एक्सपर्ट्सला पटलेली नाही. मध्यंतरी ट्रम्प यांनी जगप्रसिद्ध कंपनी ॲपलला चीन, भारताऐवजी अमेरिकेत उत्पादन प्लांट टाकायला सांगितला होता. पण ॲपलनं ट्रम्प यांच्या सूचनेकडे पूर्णतः दुर्लक्ष केल्याचं दिसतंय. ॲपलनं पुन्हा एकदा चीन आणि अमेरिका यांचा दबाव झुगारून भारतात आयफोनचं प्रोडक्शन वाढवलंय. आयफोनचं उत्पादन करणारी जगातील सर्वात मोठी कंपनी फॉक्सकॉननं बँगलोर जवळच्या नव्या प्लांटमध्ये आयफोन सतराचं उत्पादन सुरू केलंय. फॉक्सकॉनचा भारतातील हा दुसरा प्लांट आहे. आधी ही कंपनी चेन्नईमध्ये आयफोन सतरा बनवत होती, पण आता बँगलोरमध्ये सुद्धा आयफोन सतराचं उत्पादन सुरू होणार आहे. सीएनबीसीच्या एका रिपोर्टनुसार फॉक्सकॉननं बँगलोरच्या देवनहल्ली येथे जवळपास दोन पॉईंट आठ अब्ज डॉलरची म्हणजेच पंचवीस हजार कोटी रुपयांची मोठी गुंतवणूक करून प्लांट सुरू केलाय. सध्या आयफोन सतराचं उत्पादन छोट्या प्रमाणात सुरू केलंय. फॉक्सकॉनचा चीनमध्ये बाहेर दुसरा मोठा कारखाना आहे. आधी चेन्नईमध्ये एक प्लांट असताना आता बँगलोरमध्ये नवीन प्लांट सुरू करणं हा ॲपलचा भारतातील प्रोडक्शन वाढवण्याच्या योजनेचा मोठा भाग आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिग्गज टेक कंपनी ॲपलला भारतात उत्पादन करायला बंद सांगितलं होतं, पण या कंपनीनं उलट भारतात उत्पादन वाढवलंय. काही महिन्यांपूर्वी ट्रम्प याबद्दल ॲपलचे सीईओ टिम कुक यांच्याशी बोलले होते. काल माझी टीम कुक यांच्यासोबत बोलली. कुक भारतात प्लांट बनवतात. ॲपलला भारतात प्लांट बनवावा अशी माझी इच्छा नाही. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिग्गज टेक कंपनी ॲपलला भारतात उत्पादन पूर्णपणे बंद करायला सांगितलंय. ॲपलनं आधीच घोषणा केली आहे. मागच्या वर्षी कंपनीनं तीन पॉईंट पाच ते चार कोटी आयफोन येथे बनवलेत. आता तीच संख्या वाढवून सहा कोटी करण्याची योजना आहे. ॲपलचे सीईओ टिम कुक अलीकडेच म्हणाले की अमेरिकेत विकले जाणारे बहुतांश आयफोन हे भारतातून आयात केले जातील. भारताला प्रोडक्शन हब बनवण्याच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल असणार आहे.